नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 30 सप्टेंबर 2025. आजपासूनचा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. सर्वप्रथम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी की राज्यातला पाऊस म्हणजे 8 ऑक्टोबरपासून राज्यात चांगलं सूर्यदर्शन होणार आहे आणि 8 तारखेच्या नंतर पाऊस काही येणार नाही, म्हणून हे अंदाज लक्षात येतात. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज आहे 30 सप्टेंबर, 30 सप्टेंबर, 1 ऑक्टोबर, 2 आणि 3च्या दरम्यान राज्यात 4 दिवस चांगलं सूर्यदर्शन राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. फक्त 1 तारखेला फक्त नागपूरकडं, चंद्रपूरकडं, तिकडल्या नागपूर, चंद्रपूर, वर्धा तिकडं मात्र थोडा 1 तारखेला थोडा पाऊस येणार आहे पूर्व विदर्भात, म्हणून हे विदर्भातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात यायचा. फक्त नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूरकडं. पण राज्यात काय परिस्थिती राहणार आहे तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, आज आहे 30 सप्टेंबर. 30 सप्टेंबरपासून ते 3 ऑक्टोबरपर्यंत राज्यात हवामान कोरडं राहणार आहे, सूर्यदर्शन.